Dhule शहरातील नगावबारी जवळील हॉटेल साईकिशन शेजारी संशयास्पदरित्या फिरणाऱ्या दोन जणांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले. त्यांच्याकडून एक गावठी कट्टा, दोन जिवंत काडतूस आणि वन प्लस कंपनीचा मोबाईल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखा Dhule यांना गुप्त माहिती मिळाली की Dhule शहरातील नगावबारी परिसरातील हॉटेल साईकिशनजवळ मलिक रियान हुसेन मुलानी व रितेश संतोष लोहार हे राहणार उमरगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथील असून ते दोघेही संशयास्पदरित्या फिरत आहे. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील अधिकारी व अंमलदारांना कारवाई करण्याचे आदेशित केले. त्या अनुषंगाने पथक रवाना होऊन सदर संशयास्पदरित्या फिरणाऱ्या दोघांना ताब्यात घेत त्यांची अंगझडती घेतली. त्यांच्याकडे एक गावठी कट्टा, दोन जिवंत काडतूस व एक वन प्लस कंपनीचा मोबाईल असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. त्यांना मुद्देमालाबाबत विचारणा केली असता त्यांनी परवाना नसल्याचे सांगितले. त्या दोघांना ताब्यात घेत police head constable Pawan Gawali, नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा Dhule यांच्या माहितीवरून पश्चिम देवपूर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे आणि मिशनसाठीचे पोलीस निरीक्षक Shriram Pawar, police inspector Prakash Patil, police head constable Pawan Gawali, police head constable Sachin Gomsale, Suresh Bhalerao, Devendra Thakur, Mayur Patil आदींनी केली.
स्थानिक गुन्हे शाखा पोनी पवार आणि त्यांच्या टीमला अशी इन्फॉर्मेशन मिळाली होती की नगाव बारीच्या पुढे दोन इसम हे संशयितरित्या फिरत आहे आणि त्यांच्याकडे एक कट्टा आहे. त्यांना दोघांना कॉर्डन केले असता त्यांच्याकडून आपण एक कट्टा आपण हस्तगत केलेला आहे, दोन जिवंत काडतूस आपण हस्तगत केलेले आहे. त्यांनी हे प्रायमा फेसी इन्फॉर्मेशनमध्ये हे मध्य प्रदेशमधून त्यांनी हस्तगत केले होते. हे दोन्ही राहणारे सोलापूर येथील, हे पंढरपूरचे राहणारे दोघंही आहेत. आता त्यांनी तो कट्टा का हस्तगत केला आहे, का तिकडून आणला आहे याची माहिती आपण काढून पुढील तपास करत आहोत. पण सध्या आपण 77,000 रुपयाचा एकूण मुद्देमाल त्यांच्याकडनं हस्तगत केला आणि दोघांना अटक केलेली आहे.